लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील विजयी उमेदवारांची पहिली यादी हाती आलेली असून श्रीवर्धन मतदारसंघातून अदिती तटकरे यांचा विजय झालेला आहे. अजित पवार गटाच्या पहिल्या उमेदवाराचा विजय या ठिकाणी झालाय. त्यानंतर नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांचा विजय झालाय. तर वडाळा मतदारसंघातून कालिदास कळंबकर यांच्या विजयाचा निकाल नुकताच जाहीर झालाय. तर भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले जामनेर मतदारसंघाचे गिरीश महाजन यांचा देखील दणदणीत विजय झालेला आहे. त्याचबरोबर Mumbai मधील मलबार हिल या मतदारसंघाचा निकाल हाती आलेला असून या मतदारसंघातून भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांचा विजय झालेला आहे. तर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून congress ला मोठा फटका बसला. या ठिकाणी भाजपचे अमल महाडिक यांचा विजय झालेला आहे. कोल्हापूर दक्षिणमधून सतीश पाटलांना अमल महाडिकांनी धक्का दिलेला आहे. तर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे सुहास बाबर हे विजयी झालेले आहे. महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचा हा पहिला विजय आहे. सुहास बाबर यांच्या रूपानं शिंदे गटाला या पहिल्या फेरीपर्यंत विजयी उमेदवार मिळालेला आहे. महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचा हा पहिला विजय. सुहास बाबर यांच्या रूपानं शिंदे गटाला दुपारी 12 वाजेपर्यंत हा पहिला विजयी उमेदवार मिळालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.